राष्ट्रवादीच्या खासदारांना अधिक पवार गटातून मागच्या अधिवेशनापासून फोन चाललेले आहेत फोन गेलेले आहेत अशा बातम्या प्रसार माध्यमांच्या माध्यमातूनच येत आहेत पण खासदारांनीही ते नाकारलेलं होतं आणि आजही मला त्यात काही तथ्यता वाटत नाही पण कशासाठी हा प्रयत्न चालू किंवा बातम्या नाही मला आता मीडिया ट्रायल का घेतं आहे मीडियाच त्याचं उत्तर देऊ शकेल पण मला असं वाटत नाही मला आम्हाला कोणी फोन आला कुणी केले होते किंवा फोन आला होता अशा पद्धतीची बातमी माझ्यापर्यंत कोणी दिलेली नाही आणि आमदारांनाही आलेले नाही आहेत आणि खासदारांनाही आले, आले नसल्यामुळे कदाचित कुणी सांगितलं नसावं त्यामुळे यात काही तथ्यता असेल असं मला वाटतं विधानसभेनंतर कदाचित विधानसभेनंतरची जागा कमी झाल्या राज्यामधल्या लोकसभेच्या कुणी स्ट्राईक रेट कमी झाल्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी घडत आहेत असंही बोललं जात आहे काय नक्की बातमी काय दिली जाऊ शकते किंवा दिली गेली आहे हे प्रसारमाध्यमात चांगले सांगू शकतील पण अशा पद्धतीने कुठल्या लोकप्रतिनिधींना फोन आलेला आहे किंवा अशा पद्धतीचा प्रयत्नही केला जातोय या संदर्भात माझ्या कानावर काही नाही त्या मी त्याबद्दल बोलणं उचित नाही पक्ष जी भूमिका आम्हाला घ्यायला लावेल ती भूमिका मी निश्चितपणाने घेईन मुख्य प्रतोद म्हणून माझ्या अधिकारात जे अधिकार वापरायचे म्हणजे ताकद मला या पदाने दिलेली आहे पवार साहेब सांगतील पक्ष सांगेल त्या पद्धतीने आम्ही फक्त मसाजोगच नव्हे मसाजोग असेल परभणी असेल अशा पद्धतीच्या अनेक घटना आज महाराष्ट्रामध्ये घडत आहेत महाराष्ट्रामध्ये सुरक्षिततेच्या बाबतीत फार असुरक्षित वातावरण निर्माण झालेलं आहे लोक घाबरलेले आहेत जाती जातीमध्ये तेढ निर्माण झालेली आहे अशा वातावरणामध्ये कायदा सुव्यवस्थेवरती काम करणं गरजेचं आहे आणि गृहमंत्री साहेबांनीसुद्धा आणि मुख्यमंत्र्यांनीसुद्धा कडक कारवाई त्या ठिकाणी करणं आवश्यक आहे हे प्रकरण तडीस नेणं गरजेचं आहे ज्यांच्यावरती जा अन्याय झाला आहे त्यांना न्याय मिळणं गरजेचं आहे आणि मी या गोष्टीकडे किंवा या प्रकरणाकडे कुठल्या एका चष्म्यातून बघत नाही या प्रकरणाकडे बघत असताना संबंध महाराष्ट्रामध्ये लोकांच्यामधून निवडून आलेला एखादा लोकप्रतिनिधी जर अशा पद्धतीने त्यांना मारहाण केली जात असेल आणि अमानुषपणे अशा पद्धतीने हे जर कृत्य सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये घडत असेल तर याला कायदा आणि सुव्यवस्था हे महाराष्ट्रामध्ये कोणी तोडू शकत नाही या बाण्याने उत्तर देणं गरजेचं आहे विशेष आता त्याच्या बाबतीत त्यांनी पद स्वीकारलेलं आहे अशी बातमी आलेली आहे तशी सकारात्मकता दाखवलेली आहे जर तशी सकारात्मकता असेल तर चांगली गोष्ट आहे आबांनी त्या भागामध्ये विकासाचा पाया रचला होता त्या भागामध्ये विकास होणं गरजेचं आहे आजही आम्ही त्या भागामध्ये जातो त्या भागातली लोकं आपुलकीनं चौकशी करण्यासाठी आम्हाला भेटण्या भेटायला येतात विकासाच्या बाबतीत किंवा जो विकास करेल त्या व्यक्तीच्या बाबतीमध्ये जाणीव ठेवणारी माणसं त्या भागामध्ये आहेत हे आम्हाला गेल्या दहा वर्षामध्ये बघायला मिळालेलं आहे त्यामुळं त्या भागामध्ये जर ते चांगला आणि लोकांना अपेक्षित असलेला विकास करू शकले तर लोक त्यांना डोक्यावर घेतल्याशिवाय राहते अशा पद्धतीने नाही ना जे आपली जे आपलं राष्ट्रगीत आहे त्यामध्ये असं कोण बोलल्याने काही बदल होईल असं मला वाटत नाही आणि कुणी बदल सुचवण्याचे काय आज एवढ्या वर्षानंतर बदल सुचवण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही जे आहे त्यांनी देशाला उंचीवरती नेलेलं आहे आणि आपलं राष्ट्रगीत हे आपलं राष्ट्रगीत आहे यामध्ये आपण स्वतःमध्ये बदल घडवण्याची वेळ आहे आपण काही बदलायची गरज नाही दोन्ही पवार एकत्र ये येण्याबाबत चर्चा चालू आहे त्याबाबत नाही मला असं काही कानावरती नाही आदरणीय काकी वृत्ताला उत्तर देतील आणि देव त्यांच्या मागणीला किंवा साकड्याला कसा प्रतिसाद देतो हे आपल्याला बघायला मिळतो सुसंस्कृत महाराष्ट्र घडवण्यासाठी आज आपण पावलं उचलणं गरजेचं आहे आता आपण पंढरपुरातल्या पुण्यभूमीमध्ये आहे संतांच्या भूमीतला किंवा संतांच्या विचारातला जो महाराष्ट्र आहे जे संस्कार गेली अनेक वर्षे या संतांनी आपल्या महाराष्ट्रावरती केलेले आहेत त्या विचारांची विसर कुठेतरी महाराष्ट्राला पडतो आहे आणि आबांनी नेहमी संतांच्या विचारांच्या माध्यमातून गृहमंत्रीपद चालवण्याचा प्रयत्न केला ते त्यांनी कृतीतूनसुद्धा दाखवून दिलं होतं त्यामुळे होय आबांच्या गृहमंत्रीपदाचा विसर आजच्या या संस्कृतीला पडतो आहे असं मला वाटतं एकूण एक सांगितलं की नाही आम्ही आम्ही काही शंका व्यक्त केलेल्या आहेत त्या शंकेच्या बाबतीत शंकांच्या बाबतीमध्ये निवडणूक आयोग निरसन करेल ते निरसन योग्य वाटलं तर ठीक अन्यथा पवारसाहेब जो मार्ग आम्हाला सांगतील त्या मार्गाने आम्ही जाऊ पण एकूण सगळं बघितल्यानंतर मी फक्त एम आहे असं म्हणणार नाही अनेक भागांमध्ये बोगस मतदार वाढवले गेले अनेक भागांमध्ये हक्क मतदार उडवले गेले अशीसुद्धा प्रकरणं घडलेली आहेत ब लोकांच्यामधून आता ऐकायला मिळतो आहे वेगवेगळ्या वेग पद्धतीच्या आमिषांचा कशा पद्धतीने वापर केला गेला सत्तेचा दुरुपयोग कसा केला गेला हे सगळं आता लोकांच्यामधून ऐकायला मिळतं आहे त्यामुळे हे सगळं बघता महाराष्ट्रातल्याच नव्हे तर संबंध देशातल्या कुठल्याही राज्यातल्या निवडणुका लोकशाही पद्धतीनं पार पडतात यावरती आज प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे असं मलाच नव्हे तर या राज्यातल्या देशातल्या मतदान केलेलं प्रत्येक मतदाराला वाटतं माझ्या मतदारसंघातल्या कामांच्या संदर्भात ज्यामध्ये बेदाण्यावरचा जी एस टी रद्द करावा ही विनंती आम्ही केली होती त्याचा एक जो निर्णय राज्य शासनाने आत्ता घेतलेला आहे केंद्र शासनाने घेतलेला आहे त्यामध्ये सुद्धा काही बदल सुचवणं आवश्यक आहे ते बदल आम्ही आमच्या काही सहकारी बेदाना व्यापारी बेदाना शेतकऱ्यांच्याबरोबर चर्चा करून आम्ही ते बदल सुचवलेले आहेत येत्या काळामध्ये तोही बदल घडेल अशी विनंती मी त्यांना केलेली आहे पंढरपुरात केवळ पवार साहेबांचं काम करतो म्हणून त्याच्यावर विशेष काही मारणारे होत आहेत मुख्यमंत्र्यांच्या आपल्यापर्यंत झाली मी संबंधित प्रकरण प्रकरण हे आम्ही वरिष्ठांच्या कानावरती सुद्धा घातलं होतं आणि या प्रकरणाच्या बाबतीत कारवाई कुठंपर्यंत आलेली आहे याची मी माहिती घेऊन आपल्याला त्याबाबतीत उत्तर देईन ओके थँक्यू